Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क विठ्ठल रुक्मिणी, चमकी लोकरपासून बनवलेले विठ्ठल आणि रुक्मिणी पार्ट 2 मध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण विठ्ठल रुक्मिणी पार्ट 2 चं काम. पहा फ्रेंड, या पॉइंटला तार घेतलेली आहे आणि हे जे या ज्या तारा घेतलेल्या आहेत त्या <clears throat> हाताचं काम करायचं आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी त्यांच्या हातांच्या कामासाठी ही 7 इंच तार घेतलेली आहे आणि 2 तारा 7 इंचच्या घेतलेल्या आहेत या, आणि दुसरी रुक्मिणीची जी तार आहे ती 5.5 इंच ही तार घेतलेली आहे. पहा, ही जी विठ्ठलाची बॉटल आहे आणि हा जो भाग आहे हा शोल्डरचा भाग आहे आणि या पॉइंटपासून आपल्याला हाताचं काम करायचं आहे. हा जो पॉइंट आहे गोल राऊंडमध्ये सिंगल क्रोशा टाकायचा आहे. हा जो पॉइंट आहे, हे जे काम आहे या पॉइंटपासून आपल्याला विठ्ठलाचं हाताचं जे काम आहे ते स्टार्ट करायचं आहे. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे. या पॉइंटला स्टार्ट केलेला आहे आणि याच पॉइंटला एंड करायचा आहे. गोल शेपमध्ये हे काम करत जायचं आहे आपल्याला. सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे.
त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. गोल राऊंडमध्ये सिंगल क्रोशा टाकत. पहा, या पॉईंटला हा जो राऊंड आहे, राऊंड शेप गोल राऊंडमध्ये सिंगल क्रोशा या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पहिला जो राऊंड आहे तो कंप्लीट होत आहे. या पॉईंटला गोल शेपमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. आणि पुढचे जे राऊंड आहेत, पहा फ्रेंड, पुढचा जो राऊंड आहे तो बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. सेकंड राऊंड बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा टाकत जायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करत जायचं आहे आपल्याला. पहा, बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा टाकत चाललेला आहोत. या पॉइंटला एक टाका वाढवूयात. पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. फर्स्ट लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. असे शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे आपल्याला. पुढे हळूहळू शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. सेकंड लुकमध्ये 1 सिंगल क्रोशा घेतलेला आहे. शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये काम करत चाललेलं आहोत. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण सेकंड राऊंड. नंतर पुढचा जो राऊंड आहे त्या पॉईंटला गेल्यानंतर त्या पॉईंटचं काम पाहूयात. आत्ता ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. तर आपण सेकंड राऊंड जो स्टार्ट केलेला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, सेकंड राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. या पॉईंटला हे जे काम आहे ते असं झालेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशाचा यूज केलेला आहे. फक्त 2 पॉईंटलाच टाके वाढवलेले आहेत, त्याच्यानंतर टाके वाढवलेले नाहीयेत. शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. पुढे हा जो गोल्ड शेप आहे, हा जो गोल्ड राऊंड आपण केलेला आहे तो आपल्याला ही जी 7 इंचाची जी तार आहे ती विठ्ठलासाठी घेतलेली आहे. आणि पुढे या तारेच्या या पॉईंटपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. तारेच्या या पॉईंटपर्यंत पुढे हळूहळू टाके कमी करत हाताच्या शेपमध्ये जायचं आहे आपल्याला. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे, जेवढे टाके आहेत तेवढं काम करत तारेच्या या पॉईंटपर्यंत येऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पुढे पाहूयात.
पहा, या पॉईंटला थर्ड आणि फोर्थ राऊंडमध्ये टाके वाढवलेले आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. जे पाच टाके वाढवायचं काम ठरवलेलं आहे. पुढे ही जी तार आहे 7 इंचाची ते फोल्ड केलेले आहे आणि या पॉईंटला तारेचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. सॉरी, चेप पाहत टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचं वाढवायचं नाही आहे. चेप पाहत टाके वाढवत जायचं आहे इथून पुढे काम करताना. आत्ता हा जो शेप आहे तो असा झालेला आहे आणि शेप पाहत टाके वाढवलेले आहेत. पुढे या पॉईंटपर्यंत आपलं काम करून घेऊयात आपण. हा जो कोपराचा जो भाग आहे, कोपर जे आहे त्या पॉईंटपर्यंत येऊयात. हे काम करत ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहे. चेप पाच टाके वाढवत जायचे आहे आणि या पॉईंटपर्यंत आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंतचं काम नंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे काम आपलं झालेलं आहे याच्यामध्ये आपल्याला कॉटन भरायचं आहे. कॉटन भरत तार यूज करायची आहे आणि हे सुरुवातीला या ठिकाणी कॉटन टाकलेलं आहे आणि ही जी तार आहे ही अशी फोल्ड करून घेतलेली आहे आणि या पॉईंटला तार टाकूनच पुढे जायचं आहे आपल्याला, तारेवर काम करत जायचं आहे. शेप पाट टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाहीयेत. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे आपण ते कॉटन भरतच तार याच्यामध्ये टाकूनच हे काम करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात आणि पुढे गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत, नाही तर नाही. आत्ता आपण या पॉईंटपर्यंत हे काम करत येऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत, चेपा टाके वाढवलेले आहेत. पुढे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे तारेच्या. या पॉईंटपासून प्रत्येक राऊंडमध्ये एक एक टाका कमी करत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे, पंजाच्या पॉईंटपर्यंत यायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत येऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा फ्रेंड, टाके कमी करण्याच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. हळूहळू राऊंडमध्ये एक एक टाका कमी करत साडेचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत यायचा आहे आपल्याला. मनगट जे आहे हाताचं त्या मनगटापर्यंत टाके कमी करायचे आहेत. राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत आपल्याला टाके. हळूहळू शेप टाके कमी करत पुढे जायचं आहे. या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे, एक पहिला टाका सोडून दुसऱ्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. शेप पाच टाके कमी करत जायचं आहे. हळूहळू शेप पाच टाके कमी करत या पॉईंटपर्यंत येऊयात आणि कॉटन भरतच हे काम करत राहायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. शेप पाच टाके कमी केलेले आहेत. पुढे या ठिकाणी आपल्याला शेप द्यायचा आहे हाताचा. पहा, या पॉईंटला दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन लॉक करत जायचं आहे. या साईडचे दोन्ही लुक आणि या साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन लॉक करत जायचं आहे.
शेवटपर्यंत हे लॉक केलेलं आहे. पुढे या पॉइंटला 3 चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 चेन, 3 चेन आणि पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, 1 डबल क्रोशा टाकत जायचे आहे प्रत्येक लुकमध्ये. या पॉइंटला प्रत्येक लुकमध्ये 1 डबल क्रोशा खांब टाकत चाललेलो आहोत प्रत्येक लुकमध्ये. पुढे पलटवायचं आहे आणि या पॉइंटला पुन्हा 1 2 3 चेन, पुन्हा प्रत्येक लुकमध्ये डबल क्रोशा टाकत जायचं आहे, खांब टाकत जायचं आहे प्रत्येक लुकमध्ये. 1 डबल क्रोशा घेतलेला आहे प्रत्येक लुकमध्ये. आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे हा. पुढे बोटांचा शेप द्यायचा आहे आपल्याला. आणखीन एक राऊंड घ्यायचा आहे. 2 राऊंड झालेले आहेत आपले. थर्ड राऊंड लास्ट राऊंड आहे हा आपला. 1 2 3 चेन आणि प्रत्येक लुकमध्ये 1 डबल क्रोशा. 3 राऊंड घेतलेले आहे. थर्ड राऊंड स्टार्ट आहे आपला. पुढे या पॉइंटला बोटांचा शेप द्यायचा आहे.
या पॉईंटला 1 2 3 चेन 4 चेन घेतलेले आहेत आणि पहिला जो लुक आहे चेनचा त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकायची आहे. आणि पहा या पॉईंटला 3 4 चेन घेतलेले आहेत आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकून हे लॉक करायचं आहे. पुढे पुन्हा पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये हे लॉक करायचं आहे. सॉरी, या पॉईंटला चेन वाढवूयात आपण. 1 2 3 4 5 6 चेन घेतलेले आहेत या पॉईंटला. पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून हे लॉक केलेलं आहे. पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकून लॉक करायचा आहे आणि या पॉईंटला 1 2 3 4 5 6 चेन घेतलेले आहेत आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये लॉक करायचा आहे आणि पुढे पुन्हा आणखीन एकदा लॉक करायचा आहे. हेच रिपीट करत जायचं आहे आपल्याला. आणखीन 3 वेळा हे रिपीट करायचं आहे. 1 2 3 4 5 6 चेन. पुढे पुन्हा लॉक करायचं आहे आणि या पॉईंटलाही आणखीन एकदा लॉक करायचं आहे. पुढे 1 2 3 4 5 6 चेन 3 टाईम झालेला आहे आणि हा जो आहे तो 4 टाईम आहे आपला. हे रिपीट करत चाललेलो आहोत आपण. आणखीन एकदा राहिलेला आहे आपलं 1, आणखीन एकदा लॉक करायचं आहे हे या पॉईंटला. 1 2 3 4 5 6. शेवटचा पॉईंट आपला झालेला आहे या पॉईंटला आणि पुढे हे लॉक करायचं आहे. हे जे काम आहे ते आपलं कंप्लीट झालेलं आहे या हाताचं. आणि रुक्मिणीचा जो हात आहे जसा आपण हा केला तसाच तोही करायचा आहे आणि आता दुसराही हात असाच करायचा आहे. करून घेऊयात. या पॉईंटला हे लॉक करायचं आहे.
आपलं हे लॉक झालेलं आहे आणि कंप्लीट करून घेऊयात आपण हातांचं काम. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं हातांचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे, पूर्ण करून घेतलेलं आहे आणि रुक्मिणीचेही हात तयार करून घेतलेले आहेत. पुढे आपल्याला इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाहीये. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय. Thank you.